सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुरामध्ये अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली, घर संसार देखील उद्ध्वस्त झाला. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांचं देखील प्रचंड नुकसान झालं. आपल्यासोबत मोहोळ तालुक्यातील आष्टे गावातील विद्यार्थिनी आहे, जी आता 12वीला आहे. तर काय तुझं नुकसान झालं आहे आता?
सर, माझं नुकसान खूप झाले. माझं घर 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 म्हणजे माझं घरसुद्धा उद्ध्वस्त झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आतमध्ये जाऊन. आता 12वीचे बोर्डाचे फॉर्म भरायला चालू आहेत माझ्या कॉलेजमध्ये, पण मला जाता येत नाहीत कुठून. आणि जे कागदपत्रे लागणार होते ते सध्या माझ्याकडे नाही आहेत. आणि सर लोक म्हणतात तुम्हाला येता येत असेल तर या, मुदत वाढली अजून. पण आता रस्ता कुठून,
काय कागदपत्रे काय काय भिजलेत तरी तुला आता?
जातीचा दाखला, नंतर आधार कार्ड भिजले, परत बँक पासबुक भिजले, सगळं भिजले. आणि जे महाराष्ट्र स्टेट बोर्ड असतं ना 10वीचं, त्यासाठी मी कागदपत्र ते आणली होती.
हां, ते पूर्ण
महाराष्ट्र स्टेट बोर्डचं सर्टिफिकेट आणलेलं आणि ते गडबडीत तिथंच ठेवलेलं आणि ते सुद्धा भिजलेलं आहे. मला आता फॉर्म भरायलासुद्धा काय कागदपत्र नाही आहेत माझ्याकडे आणि फीसुद्धा नाही आहे आमच्याकडे भरायला एवढी. पण
आता ही जी कागदपत्रे असते भिजलीच, त्याचबरोबर जे तू अभ्यास करत होती ते पुस्तकं वगैरे
हां, ते सुद्धा भिजलेत, पुस्तकंसुद्धा भिजलेत. मला आता 12वीच्या बोर्डाच्या पेपरला मी काय लिहू मला समजत नाही आहे, कारण माझ्या जे वह्या होत्या त्या सगळ्या भिजलेल्या आहेत. आता कॉलेजमध्ये सध्या फॉर्म भरायला चालू आहेत, बोर्डाचे पेपर चालू आहेत ते ह्याच ह्याच्यामध्ये. आणि मला प्रशासनाने काहीतरी मदत केली पाहिजे एवढंच म्हणणं आहे माझं.
तू अभ्यास करत होती, सगळं साहित्य भिजलं, आता अभ्यासाचं कसं करणार नियोजन पुढे जाऊन?
काय मला काय सांगू शकत नाही मी आता.
पूर्ण सगळे वह्या पुस्तकं भिजली.
हां, सगळं भिजले.
शासन प्रशासनाला काय आव्हान करशील आता?
मला प्रशासनाने मदत करावी एवढीच माझी इच्छा आहे.
जर पाहिले तर प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. ही 12वीला मुलगी आहे आणि सध्या बोर्डाच्या परीक्षेचे फॉर्म देखील भरायला सुरू आहे, परंतु या मुलीनं वर्षभर जो अभ्यास केला आहे तो देखील या पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेलेला आहे. तिची पुस्तकं भिजलेली आहेत. तिनं जे लिखाण केलं होतं अभ्यासासाठी, ज्या नोट्स काढल्या होत्या त्या देखील आता भिजलेल्या आहे आणि त्यामुळे या मुलीचं वर्ष वाया जातं की काय अशी देखील गंभीर अशी परिस्थिती या नदीकाठच्या गावावर ओढवलेल्या आहे. शासन प्रशासनाने अशी जी गावे आहेत किंवा अशी जी शालेय विद्यार्थी आहेत त्यांना सवलत देण्याची गरज आहे. विशेष न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.